महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
अपहरणाचा बनाव करत गावातीलच दोन तरुणांनी जुन्या वादातून चौदा वर्षीय अनिकेत सादुडे या निरागस मुलाची गळा दाबून निर्घृण हत्या केली. इतक्यावरच न थांबता त्यांनी अनिकेतचा मृतदेह पुरून ठेवण्यासह पोलीस तपासाची दिशा भरकटवण्याचा प्रयत्न केला. अखेर एकवीस मार्च रोजी या घटनेचा उलगडा झाला असून पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. बाभुळगाव येथील अनिकेत सादुडे हा गावातील नानमुखाच्या कार्यक्रमात रात्री वरातीच्या मिरवणुकीत डीजे तालावर थिरकत असताना अचानक बेपत्ता झाला. दुसऱ्या दिवशी तेरा मार्चच्या पहाटे अनिकेतच्या घरासमोर बंद लिफाफ्यात पाच पानांची चिठ्ठी ठेवण्यात आली. या चिठ्ठीत साठ लाख रुपयांची खंडणी देण्याची मागणी करण्यात आली. खंडणी न दिल्यास अनिकेतला ठार मारण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी अठरा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे विशेष पथक तयार केले. पोलिसांनी संशयित प्रणय पद्मणे आणि शुभम इंगळे यांची कसून चौकशी केली. अखेर एकवीस मार्च रोजी प्रणयने गुन्ह्याची कबुली दिली. अनिकेतचा मृतदेह पुरून ठेवलेले ठिकाण पोलिसांना दाखवले. दहा दिवसांच्या तपासानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा उलगडा केला आहे. प्रणय पद्मणे हा या घटनेतील मास्टरमाइंड असून त्याचे त्याचा मित्र शुभम इंगळेच्या सहाय्याने अनिकेतला आमिष दाखवून वरातीतून बाहेर काढले. बाभुळगाव फाटा शेत शिवारात नेऊन त्याचा गळा दाबला. केलेले कृत्य उघड होऊ नये आणि पोलिसांचे लक्ष विचलित व्हावे यासाठी अपहरणाचा बनाव करत प्रणयने साठ लाखांच्या खंडणी मागणीचा पत्रप्रपंच केल्याचं पोलीस तपासात उघड झाले. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.